नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. पुण्यातील शिरूर तालुक्यात ऑनर किलिंग सदृश हल्ल्याची धक्कादायक घटना घडली असून प्रेमविवाह केल्याच्या रागातून एका तरुणावर थेट कोयत्यानं जीवघेणा हल्ला करण्यात आल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली. पुरोगामी MAHARASHTRA म्हणवल्या जाणाऱ्या MAHARASHTRAत ऑनर किलिंगच्या घटनांमध्ये सातत्यानं वाढ होताना दिसत आहे. अशीच एक हादरवणारी घटना पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात घडली आहे. पुण्यात प्रेमविवाह केल्याच्या रागातून एका तरुणावर थेट कोयत्यानं जीवघेणा हल्ला केल्याची धक्कादायक घटना टाकळी हाजी तालुका शिरूर येथे घडली. या हल्ल्यात बावीस वर्षीय दत्तात्रय हौशीराम वाघ हा तरुण गंभीर जखमी झाला. दत्तात्रय वाघ हा आपली पत्नी स्नेहा हिच्यासह टाकळी हाजी येथे वास्तव्यास आहे. त्याचं याच परिसरात कुंडाई मेन्स पार्लर हे सलून दुकान आहे. दोन महिन्यांपूर्वी दत्तात्रय आणि स्नेहा यांचा आळंदी येथे प्रेमविवाह झाला होता. मात्र स्नेहाच्या नातेवाईकांना हा प्रेमविवाह मान्य नव्हता. त्यामुळे दत्तात्रय याला वारंवार स्नेहाचा मावस भाऊ रवींद्र गायकवाड आणि इतर नात्यातील व्यक्तींनी जीवे मारण्याच्या धमक्या देखील दिल्या होत्या. या संदर्भात दत्तात्रय याने पोलिसात तक्रार देखील दाखल केली होती. दत्तात्रय वाघ हा त्याच्या सलूनमध्ये शटर बंद करून आशुतोष भाकरे यांचे केस कापत असताना अचानक दुकानाचं शटर उघडून जीवन रवींद्र गायकवाड, शाहरुख बाबू शेख, प्रशांत हनुमंत साठे हे तिघे दुकानामध्ये घुसले. त्यांनी दत्तात्रय यांच्या दुकानाच्या काचा फोडल्या, त्याचप्रमाणे दुकानातील साहित्यांची नासधूस केली. जीवन गायकवाडनं लोखंडी कोयत्याने दत्तात्रय वाघ याच्या डाव्या मनगटावर आणि पाठीवर गंभीर वार करून तिघा आरोपींनी दत्तात्रयला जीवे मारण्याची धमकी देऊन तीनही आरोपी मोटरसायकलवरून रांजणगावच्या दिशेने निघाले. हे आरोपी पळून जात असताना गावकऱ्यांनी पाठलाग करून दोघा अनोळखी आरोपींना पकडून टाकळी हाजी पोलीस चौकीमध्ये आणलं. पोलिसांनी चौकशी केली असता त्यांची नावं शाहरुख शेख आणि प्रशांत साठे अशी असल्याचं निष्पन्न झालं. तसेच जीवन गायकवाडच्या मदतीनं दत्तात्रय वाघ याच्यावर हल्ला केल्याचंही आरोपींनी पोलिसांना सांगितलंय. या हल्ल्यात गंभीर जखमी झाल्यामुळे दत्तात्रय वाघ याला शिरूर ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं असून त्यांच्या तक्रारीवरून तिघा आरोपींविरोधात गंभीर दुखापत, तोडफोड व जीव घेण्याचा प्रयत्न या कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.